नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे याबद्दल. हे वर्ष तुमच्या करिअरमध्ये, प्रेमसंबंधात, आर्थिक स्थितीत आणि आरोग्याच्या बाबतीत कसे बदल घडवणार आहेत ते आपण तपशिलावरती पाहूयात. मेष राशीची सामान्य वैशिष्ट्ये बघा. मेष रास म्हणजे अग्नितत्वाची रास, आत्मविश्वास, नेतृत्व आणि ऊर्जा यांचे प्रतीक. ही रास मंगळ ग्रहाद्वारे संचलित आहे, म्हणूनच या राशीचे लोक उत्साही, पुढे जाणारे आणि ठाम निर्णय घेणारे असतात. दोन हजार पंचवीसमध्ये मंगळाची भूमिका विशेष ठरणार आहे, कारण तो वर्षाच्या सुरुवातीलाच तुमच्या चौथ्या आणि नंतर नवव्या स्थानात भ्रमण करणार आहे. याचा थेट परिणाम तुमच्या घर, नोकरी, प्रवास आणि धर्मभावना यावरती होणार आहे. मेष राशीतील व्यक्तीची करिअर आणि नोकरी याबाबत बघा. ज्युपिटर गुरु वर्षाच्या पहिल्या सहा माहीत तुमच्या दहाव्या स्थानावर राहणार आहे. याचा अर्थ प्रगती, बढती आणि नवी संधी. नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असलेल्यांसाठी हे वर्ष अत्यंत योग्य आहे. मार्च ते जुलै दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, कारण तुमच्या प्रयत्नांचे फळ तुम्हाला ऑगस्टपासून दिसू लागेल. नवीन प्रकल्प, सरकारी काम किंवा परदेशी संपर्कातून लाभ मिळवण्याची शक्यता जास्त आहे. तथापि सप्टेंबर आणि नोव्हेंबर दरम्यान थोडा ताणतणाव येऊ शकतो. सहनशीलता ठेवा आणि संयमाने निर्णय घ्या. तुमची आर्थिक स्थिती पहा. सुरुवातीला खर्च वाढेल, विशेषतः घर, वाहन आणि कुटुंबियांवर. पण एप्रिलनंतर शनी तुमच्या अकराव्या स्थानात येईल आणि स्थिरता आणेल. हे वर्ष दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. ऑगस्टनंतर तुम्हाला अचानक मिळकत मिळण्याची शक्यता आहे. पूर्वी अडकलेले पैसे परत येतील आणि महत्त्वाचं उत्पन्न वाढेल. मात्र डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नको त्या ठिकाणी गुंतवणूक करू नका, या गोष्टी टाळा. मेष राशीतील प्रेम आणि नातेसंबंध कसे असतात? सिंगल असलेल्यांसाठी हे वर्ष रोमॅन्टिक असेल. फेब्रुवारी आणि एप्रिलमध्ये कोणीतरी खास व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. जोडीदारांसाठी मात्र मार्च आणि जुलै महिने थोडे आव्हानात्मक असतील. अनावश्यक वाद टाळा आणि संवाद वाढवा. विवाहितांसाठी वर्षाचा उत्तरार्ध उत्तम असेल. नात्यातील ताण कमी होतील आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. घर, वाहन आणि मालमत्ता हे पहा. एप्रिल ते सप्टेंबर दरम्यान घर बदलणे, नवीन मालमत्ता खरेदी करणे किंवा वाहन घेणे शक्य आहे. वास्तुशास्त्र आणि घरातील सकारात्मक ऊर्जा याकडे विशेष लक्ष द्या.
आरोग्य. मंगळ आणि शनी दोघेही यावर्षी सक्रिय असल्याने मानसिक तणाव आणि रक्तदाबाशी संबंधित समस्या संभवतात. त्यामुळे ताण घेऊ नका. ध्यान, प्राणायाम आणि लाल रंगाचा वापर कमी करा. रविवारी सूर्याला जल अर्पण आणि मंगळवारी हनुमान पूजन लाभदायक लाभदायक ठरेल तुमच्यासाठी. आध्यात्मिक दृष्टिकोन. दो दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला आध्यात्मिकतेकडे ओढ जाणवेल. तुमचं लक्ष धर्म यात्रांमध्ये आणि दानधर्मात वाढेल. रामरक्षा स्तोत्र किंवा हनुमान चालिसा दररोज पाठांतर केल्यास ग्रह शांती मिळेल. वर्षाची सुरुवात थोडी आव्हानात्मक असणार आहे. एकूणच दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रगती, शिस्त आणि नात्यांची परीक्षा घेणार आहे. पण जर संयम आणि श्रद्धा राखली तर मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष अत्यंत यशस्वी ठरू शकतं. तर मैत्रिणींनो, जर ही तुम्हाला भविष्यवाणी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय मंगळदेवा. पुढील राशी भविष्य लवकरच घेऊन येईल, त्यासाठी आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.